ज्याही पद्धतीनं पवार साहेबांनी जो उमेदवार दिला तोच उमेदवार निवडून येतो दुसरा उमेदवार निवडून येत नाही जागरण साहेबांचं बोकडं साहेबांची वाढप्या कुणाला तर ठेवलं म्हणजे तो काय मालक जागरणाचा होत नाही तसं साहेब जे उमेदवार देतील माळश्रेसलाही देतील तोच निवडून येईल आणि इथेही देतील तोच निवडून येईल सातत्यानं आज बारामतीमध्ये असं समीकरण ठरलेलं असतं की खासदारकीसाठी सुप्रिया सुळे आणि आमदारसाठी अजित पवार होता येणाऱ्या विधानसभेला अजित पवारांच्या विरोधात शरद पवार एक उमेदवार देणार आहेत योगेंद्र पवारांचं नाव चर्चेत आहे जे बी जे बी साहेब कुणालाही उमेदवारी दिली पवार पवारसाहेबांनी ते तर तेच निवडून येतील दुसरं कोणीही निवडून येणार नाहीत योगेंद्रदादांना देऊ किंवा साहेब अजून कोणी त्यांच्या कुटुंबातला देऊ किंवा कार्यकर्त्याला देऊ तेच निवडून येतील ही परंपरा आणि साहेब सांगतील तो शब्द या बारामतीमध्ये a आपल्या भाषणामध्ये आपण धनगर आरक्षणाबद्दल उल्लेख केला येणाऱ्या कालावधीमध्ये धनगर समाजातील काही नेते सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहेत तुम्हाला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता शरद पवारांनी भाषणामध्ये आपला उल्लेख केला की धनगर समाजाच्या आरक्षणा प्रश्नाने आम्ही तुम्हाला मदत करू तुम्हाला वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावरती त्यांना मदत करू नाही नक्कीच त्यावेळेला ज्यावेळेला सरकार बदले माझंही मत असंच आहे की चार सहा महिन्यामध्ये केंद्रातलं सरकार बदलणार आहे आणि बदल सरकारमध्ये निश्चितपणानं आम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधी असू राज्यातले असू काय केंद्रातले असू निश्चितपणानं त्या ठिकाणी धडक मारू समाजासाठी काम करू आणि पवार साहेबाकडून जे जे मदत लागेल ते नक्की पवार साहेब करतील निश्चितपणानं मी ज्यावेळी आमदार होईल त्यावेळेला तुम्हाला धनगर आरक्षणाचा प्रश्न आणि त्याची सोडवणूक ही निश्चितपणानं झालेली दिसेल एवढं या प्रसंगानं ठामपणानं सांगतो या अगोदरी तुम्ही तुम्ही असाल किंवा तो किचन फोटोग्राफर असाल दोघांनी मिळून एक धनगर आरक्षणाचा लढा उभा केला होता मात्र एवढा लढा उभा करून धनगर समाजाला आरक्षण मिळालं हो नव्हतं काय नेमके त्यामध्ये चुका ठरल्या होत्या आणि इथून पुढे त्यामध्ये काय नेमकी दुरुस्ती केली नाही निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची एक लोकप्रियता वेगळी होती आणि त्या लोकप्रियतेमुळे भारतीय जनता पार्टीला असं वाटत होतं की बाबा हा हे प्रश्न सोडवले नाही तरीसुद्धा आम्ही सत्तेमध्ये येऊ शकतो आणि ज्या वेळेला आत्ता ही परिस्थिती एकनाथ शिंदेचे सात आठ खासदारांसाठी पैसे खर्च केले नसते तर यांचा सपडा साप चाळीस जागा गेल्या असत्या धनगर समाज दुरावलेला आहे प्रत्येक बूथमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला याची जाणीव झालेलीच असेल